नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथल्या लष्कराच्या दारुगोळा भांडाराला भीषण आग, सोळा जवान मृत्युमुखी तर एकोणीस सुरक्षा रक्षक जखमी. संरक्षण मंत्र्यांनी दिले आग दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश आणि जखमींची केली विचारपूस. ॲडमिरल सुनील लांबा यांनी स्वीकारला नौदल प्रमुख पदाचा कार्यभार. वाहनांची संख्या आणि प्रदूषण याबाबत राज्य सरकारांनी दाखवलेल्या अनास्थेबद्दल हरित लवादाचे ताशेरे. राज्य कामगार विमा योजनेचं रूपांतर राज्य कामगार विमा महामंडळात करायला मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकच्या बांधकामासाठी बीपीटी आणि एमएमआरडीए यांच्यामध्ये सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या. राज्यसभेच्या राज्य आणि विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी उमेदवारांनी केले आपले नामांकन अर्ज दाखल. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन. वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथं केंद्रीय दारुगोळा भांडाराला लागलेल्या आगीतल्या मृतांची संख्या सोळावर पोहोचली आहे. यामध्ये दोन वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. या आगीमध्ये एकोणीस जण जखमी झाले आहेत. जखमींवर सावंगी इथल्या आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी सायंकाळी घटनास्थळाला भेट दिली, तसंच रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूसही केली. संरक्षण मंत्र्यांनी या दुर्घटनेच्या चौकशीचेही आदेश दिले आहेत.
जो काय झालेला आहे त्याची इन्व्हेस्टिगेशन इन्क्वायरी आम्ही घोषित केलेली आहे. इन्क्वायरीच्या जे काय शोधून सापडेल त्याच्यावरनं कारणं कळतील, पण मला वाटतं सोळा लोकांनी, त्याच्यामध्ये दोन ऑफिसर्स आहे, एक जवान आहे आणि तेरा फायर फायटिंग डिफेन्सचे, त्यांनी आपले प्राण आग पसरू नये म्हणून दिलेले आहेत. त्याच्यामुळे बाजूला असलेल्या नऊ अन्य शेड्स आगीपासून बचावल्या.
ही आग आता पूर्णपणे विझवण्यात आली आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आहे असं लष्करी कार्यान्वयन विभागाचे महासंचालक लेफ्टनंट जनरल रणबीर सिंग यांनी सांगितलं आहे. आगीचं नेमकं कारण मात्र अद्यापही समजलेलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपण सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ही घटना दुर्दैवी असल्याचं सांगितलंय. या आगीमुळे आसपासच्या पंधरा गावातल्या नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. पश्चिम विभागाचे नौदल प्रमुख ॲडमिरल सुनील लांबा यांनी आज देशाचे नौदल प्रमुख म्हणून पदभार स्वीकारला. लांबा यांना परमविशिष्ट सेवा पदक आणि अतिविशिष्ट सेवा पदकानं गौरवण्यात आलं आहे. गेली अडतीस वर्ष नौदलात कार्यरत असलेल्या ॲडमिरल लांबा यांनी I N S Kakinada, I N S Himgiri, Ranvijay, Mumbai या चार प्रमुख युद्धनौकांवर काम केलं होतं. ॲडमिरल लांबा यांचा कार्यकाळ एकतीस मे दोन हजार एकोणीस पर्यंत असणार आहे. नौदल प्रमुख म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर लांबा यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मुझे भारतीय नौसेना की कमांड लेते हुए बहुत गर्व है. नौसेना एक मॉडर्न शक्तिशाली नौसेना है जिसके नौसैनिक ever willing to duty to do their duty, कभी भी कहीं भी हर समय. हम आश्वासन दिलाते हैं कि देश का मैरीटाइम डोमेन सेफ और सिक्योर रहेगा, जैसे हमारा महान देश आगे बढ़ता रहे. जय हिंद.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं गेल्या दोन वर्षामध्ये देशाच्या संरक्षण क्षेत्राबाबत अनेक धोरणात्मक आणि कठोर निर्णय घेतले आहेत. देशाच्या संरक्षण क्षेत्रातल्या बदलांबाबतचा हा एक वृत्तांत.
गेल्या दोन वर्षात देशाच्या संरक्षण क्षेत्राबाबत सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत. शस्त्रसामुग्री खरेदीबाबत पारदर्शक धोरण अवलंबलं आहे. याच धोरणाद्वारे मेक इन इंडिया कार्यक्रमालाही बळकटी दिली जात आहे. मेक इन इंडिया उपक्रमाद्वारे संरक्षण क्षेत्रातील आयात साठ ते पासष्ट टक्क्यांवरून येत्या पाच ते आठ वर्षात चाळीस टक्क्यांवर आणणार असून संरक्षण सामग्री उत्पादन क्षेत्रात देशाला स्वयंपूर्ण बनवण्याचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे रोजगार निर्मितीही होईल. निर्यात परवाने ऑनलाईन देण्याचा निर्णय घेण्यात आला असून दोन वर्षात निर्यात दुप्पट करण्याचं उद्दिष्ट आहे. संरक्षण क्षेत्राच्या बळकटीकरणासाठी थेट परकीय गुंतवणुकीची मर्यादा सव्वीस टक्क्यांवरून एकोणपन्नास टक्के करण्यात आली आहे. संरक्षण क्षेत्रातल्या आर्थिक सुधारणांसाठी उचललेलं हे अतिशय महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अनेक वर्ष रखडलेले संरक्षण सामग्री खरेदीचे व्यवहार पूर्ण झाले असून फ्रान्सबरोबरचा छत्तीस राफेल विमानं खरेदी करण्याचा व्यवहार जवळपास सात पूर्णांक एकोणनव्वद अब्ज युरोचा आहे. तेजस विमानही हवाई दलात सामील करून घेण्यात आलं आहे.
सरकारनं आधुनिकीकरणासाठी एक लाख साठ हजार कोटींच्या खरेदीचे करार केले आहेत, ज्यापैकी सहासष्ट हजार कोटींच्या खरेदीचे निर्णय अंतिम टप्प्यात आहेत. एनडीए सरकार आल्यानंतर सैन्य दलाचं मनोधैर्य वाढलं आहे. बेचाळीस वर्षांपासून सरकार बदलली तरी जी मागणी पूर्ण झाली नव्हती ती एक पद एक निवृत्ती वेतनाची मागणी सरकारनं पूर्ण केली आहे. संरक्षण क्षेत्रातल्या भ्रष्टाचारांची तातडीनं होत असलेली चौकशी पाहता हे सरकार संरक्षणाच्या बाबतीत कुठलाच भ्रष्टाचार खपवून घेणार नाही हेच स्पष्ट होत आहे.
पुण्यातल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमधल्या कॅडेट्सची एकशे तिसावी तुकडी तीन वर्षांच्या खडतर प्रशिक्षणानंतर भारतीय लष्कराच्या सेवेमध्ये दाखल झाली आहे. तीनशे कॅडेट्सची पासिंग आउट परेड दक्षिण विभागाचे प्रमुख बिपिन रावत यांच्या उपस्थितीत झाली. प्रमुख पाहुण्यांना कॅडेट्सनी मानवंदना दिली. सुवर्णपदक विजेता अविनाश चेट्टी, रौप्यपदक विजेत्या उत्कर्ष पांडे आणि कांस्यपदक विजेता नमन भट या कॅडेट्सना रावत यांच्या हस्ते पदकं देऊन गौरवण्यात आलं. सारंग हेलिकॉप्टरनं यावेळी चित्तथरारक प्रात्यक्षिकं सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
Will not be in visual contact with each other. Ladies and gentlemen, Sarang one, two and three, run in for the Dolphins lead.
देशातल्या मोठ्या महानगरांमध्ये वाढलेली वाहनांची संख्या आणि होणारं प्रदूषण यावर संबंधित राज्य सरकारांनी कोणतीच ठाम भूमिका न घेतल्यामुळे राष्ट्रीय हरित लवादानं याबाबत नापसंती व्यक्त केली आहे. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पंजाब आणि पश्चिम बंगालच्या राज्य सरकारांनी आपल्या राज्यातल्या सर्वाधिक प्रदूषित शहरांबाबतचा अहवाल सादर करावा असे आदेश हरित लवादानं दिले आहेत. या आदेशाची पूर्तता न करणाऱ्या राज्यांच्या मुख्य सचिवांच्या विरोधात वॉरंट जारी केलं जाईल असंही लवादानं म्हटलंय. या राज्यांमधल्या प्रमुख शहरांमधली लोकसंख्या, प्रदूषणाची पातळी, वाहनांची संख्या, डिझेल आणि पेट्रोलवर चालणाऱ्या गाड्यांची वर्गवारी याविषयी या अहवालामध्ये तपशीलवार माहिती द्यावी असे निर्देशही लवादानं दिले आहेत. केंद्र सरकारच्या कामगार मंत्रालयाच्या नियंत्रणाखालच्या राज्य कामगार विमा महामंडळ महामंडळातर्फे चालवण्यात येणाऱ्या राज्य कामगार विमा योजनेचं रूपांतर राज्य कामगार विमा महामंडळामध्ये करायला राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली.
या महामंडळासाठी पहिल्या तीन वर्षांचा संपूर्ण खर्च केंद्र सरकार करणार आहे, तर त्यानंतर खर्चाचा नव्वद टक्के भार उचलणार आहे. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि अतिविशेषोपचार रुग्णालयामध्ये विविध विभागांमध्ये अध्यापकांसह वर्ग तीन आणि वर्ग चारच्या पदांच्या निर्मितीलाही मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. शंभर नियमित पदांसह इतर पस्तीस पदं आणि ट्रॉमा सेंटरसाठी एकशे सत्तेचाळीस नियमित पदांसह इतर तेहतीस पदांची निर्मिती यासाठी करण्यात येणार आहे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाच्या अधिनियम दोन हजार पाच मध्ये सुधारणा करणारा अध्यादेश काढायलाही राज्य मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचं बांधकाम करण्याकरता मुंबई पोर्ट ट्रस्टची जमीन एमएमआरडीएकडे सोपवण्याबाबत आज सामंजस्य करार करण्यात आला. मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया आणि एमएमआरडीएचे महानगर आयुक्त यू पी एस मदान यांनी या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. मुंबई पोर्ट ट्रस्टचे उपाध्यक्ष यशोधन वनगे, एमएमआरडीएचे अतिरिक्त महानगर आयुक्त संजय खंदारे आणि इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. राज्यसभेच्या आणि राज्य विधानपरिषदेच्या निवडणुकांसाठी भाजपाच्या उमेदवारांनी मुंबईमध्ये आज आपले अर्ज दाखल केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे यावेळी उपस्थित होते. राज्यसभेसाठी भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आणि डॉक्टर विकास महात्मे यांनी आपले उमेदवारी अर्ज आज दाखल केले. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी यापूर्वीच पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलाय. राज्य विधानपरिषदेसाठी भाजपा प्रदेश सरचिटणीस सुजित सिंग ठाकूर, शिवसंग्राम पक्षाचे नेते विनायक मेटे, शेतकरी संघटनेचे नेते सदाभाऊ खोत, मनसेतून भाजपात आलेले प्रवीण दरेकर, आर एन सिंग आणि प्रसाद लाड या सहा उमेदवारांनी आज आपले अर्ज दाखल केले. काँग्रेसतर्फे राज्यसभेसाठी माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम आणि राज्य विधानपरिषदेसाठी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनीही आपले नामांकन अर्ज दाखल केले. इशरत जहा खटल्यासंदर्भातल्या हरवलेल्या कागदपत्रांचा संबंधित तपास समितीनं शोध घ्यावा अशी मागणी माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांनी केली आहे. आज मुंबईमध्ये काँग्रेसच्या गांधी भवनात घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. वस्तू आणि सेवा कर विधेयकाबाबत काँग्रेसने घेतलेल्या तीन आक्षेपांबाबत केंद्र सरकारनं अद्यापही स्पष्टीकरण दिलेलं नाही आणि आमच्याशी चर्चाही केलेली नाही असं ते म्हणाले. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यावर झालेले आरोप पाहता त्यांनी राजीनामा देणं योग्य ठरेल असं राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
आज जागतिक तंबाखू सेवन विरोधी दिन आहे. तंबाखू सेवनाच्या दुष्परिणामांबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं देशभरामध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुंबईत आज तंबाखूच्या दुष्परिणामांबाबत जनजागृती मोर्चा काढण्यात आला. शालेय वयापासूनच तंबाखू उत्पादनांचं व्यसन लागतं असं आढळून आलंय. त्यामुळे पालक आणि विद्यार्थी दोघांनाही याचे घातक परिणाम कळावेत हा या जनजागृती मोर्चाचा उद्देश होता. त्याचबरोबर दरवर्षी तपासणी करून फुफ्फुसाच्या कर्करोगापासून बचाव करावा असं आवाहनही यावेळी करण्यात आलं. पश्चिम रेल्वे प्रशासन आणि सलाम बॉम्बे फाउंडेशनच्या सहकार्यानं चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकामध्ये तंबाखू सेवन विरोधी पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली. भारतीय दंतवैद्यक संस्थेच्या सहकार्यानं मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकात कर्मचाऱ्यांसाठी समुपदेशन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यामध्ये जवाहर मेडिकल फाउंडेशन आणि सामाजिक कृतज्ञता ट्रस्टच्या वतीनं जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरी तसंच ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणावरती तंबाखूचं व्यसन दिसून येतं. तंबाखू सेवनामुळे होणारे आजार आणि दुष्परिणाम याविषयी धुळ्यामध्ये आज मार्गदर्शन करण्यात आलं. धूम्रपान तसंच तंबाखू सेवन करू नका असं आवाहन जागतिक आरोग्य संघटनेनं केलं आहे. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून धुळ्यामध्ये आज तंबाखू उत्पादनांचं प्रतिकात्मक दहन महापौर जयश्री अहिरराव यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थितांनी तंबाखू विरोधी शपथही घेतली. आजारपणामध्ये डॉक्टर हेच रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आशेचा किरण असतात. मात्र आता काही डॉक्टरच रुग्ण तपासणी केंद्रांकडून कमिशन घेऊ लागले आहेत. आपल्या रुग्णसेवेच्या कर्तव्याला बगल देत वैद्यकीय क्षेत्राला नफेखोरीचा व्यवसाय बनवणारी डॉक्टरांची ही कृती रुग्णांप्रती असंवेदनशील तर आहेच, पण त्याचवेळी वैद्यकीय सेवेच्या नीतिमूल्यांनाही काळीमा फासला जातोय. एकाच वेळी रुग्ण आणि आपल्या वैद्यकीय पेशाची फसवणूक करणाऱ्या डॉक्टरांच्या या गैरकृत्यांवरती अधिक प्रकाश टाकण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे सदस्य डॉक्टर सुहास पिंगळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
खरं तर अशी चर्चा एक दबक्या आवाजामध्ये गेली अनेक वर्ष सुरू होते की जेव्हा डॉक्टर एखादी चाचणी करा आणि अमुकच केंद्रामध्ये जाऊन ती चाचणी करा असा आग्रह धरत होते, तेव्हा कुठेतरी त्याच्यामध्ये काहीतरी कमिशनचा भाग असावा की काय अशी एक शंका पूर्वी येत असे. पण आता हे वास्तव अधिक मोठ्या प्रमाणात उघड व्हायला लागलेलं आहे. आपण नेमकं काय सांगाल?
याचं कारण पूर्वी जे एकल व्यवसाय असं ह्याचं जे स्वरूप होतं, म्हणजे फॅमिली डॉक्टर एकटे आपल्या दवाखान्यात हा व्यवसाय करत असत, त्याची जागा आता कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आणि कंपन्यांनी घेतलेली आहे आणि यांचा मूळ उद्देश नफेखोरी ह्याच असल्यामुळे हे प्रकार वाढीस लागल्याचे, त्याचबरोबरीने आता माध्यमांचं पण याच्यावर लक्ष असल्यामुळे हे जास्ती प्रमाणात उघड होऊ लागले.
हम्म. हम्म. पण मुळात वैद्यकीय सेवांचे दर काय असावेत आणि त्याच्यावरती काय नियंत्रण असावं का?
वैद्यकीय सेवांचे दर नियंत्रण करणं ही थोडीशी गुंतागुंतीची बाब आहे, कारण मुळामध्ये वैद्यक हे शास्त्र जे आहे ते इतर शास्त्रांप्रमाणे गणित किंवा फिजिक्स हे पूर्ण नाही.
हम्म.
त्यामुळे एकाच प्रकारचा आजार विविध रुग्णांमध्ये वेगवेगळी रूपं घेऊ शकतो. जसे की छातीत दुखतं असताना अंजायना असं जर त्याचं निदान झाले तर मेडिकल मॅनेजमेंट, अँजिओप्लास्टी आणि बायपास सर्जरी अशा तीन वेगवेगळ्या त्याला पर्याय असू शकतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे ह्याचा दर ठरवणं, दर कसे असतात की इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट ही शहरं आणि शहरातील विविध भाग यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची असू शकते.
हम्म.
ट्रीटमेंट देणारे डॉक्टर ह्यांचा अनुभव आणि त्यांची पात्रता ह्याच्याप्रमाणेही ते दर बदलू शकतात.
हम्म.
त्यामुळे अशा प्रकारे दर ठरवणं हे फार सोपं नाही, गुंतागुंतीचं आहे.
डॉक्टर, तुम्ही म्हणता तसं एखाद्या गावामध्ये जर का एखादं क्लिनिक असेल तर तिथे एक्सरे काढण्यासाठी येणारा खर्च आणि शहरातल्या एखाद्या क्लिनिकमध्ये एक्सरे काढण्यासाठी येणारा खर्च याच्यात तफावत असू शकेल सुद्धा. पण त्या क्लिनिकमध्ये दर काय आहेत? साधा एक्सरे काढण्यासाठी किती खर्च येतो, सिटी स्कॅनसाठी किती खर्च येतो, याचे काही दरपत्रक सुद्धा कधी लावलेलं दिसत नाही.
नाही, आता दोन हजार दोनचा जो कायदा आहे, Amendment to Medical Council Act nineteen fifty six, ह्याच्याप्रमाणे डॉक्टरांनी दरपत्रक लावावं अशी अपेक्षा आहे.
पण आपण प्रत्यक्षात पाहिलं तर दरपत्रक कुठे लावलेलं दिसतच नाही. तर अशा वेळेस दाद नेमकी मागायची कुठे?
आता येऊ घातलेला जो नवीन क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट आहे, जो बहुधा ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये आरोग्यमंत्र्यांच्या घोषणेप्रमाणे मांडला जाईल, तर त्याच्यामध्येही अशी अपेक्षा आहे की दरपत्रक लावणं बंधनकारक केलं जाईल.
हम्म. खरं. आणि या ज्या आपण वैद्यकीय चाचण्या आणि तपासण्या करण्याचा जो एक मुद्दा वारंवार चर्चेला जातो, काही वेळेस ते आवश्यक असतील पण काही वेळेस अनावश्यक सुद्धा असतात. तर याला एक जर का आपण एक कायदेशीर लगाम जर घालायचा असेल तर ते मुळात शक्य आहे का?
हे कसं आहे की डॉक्टर आणि रुग्ण यांचं नातं हे ग्राहक आणि सर्व्हिस प्रोव्हायडर असं नसून हे मानवी विश्वासावर नातं आहे अवलंबलेलं.
हम्म.
आणि काही वेळा आजकाल रुग्णच विचारतात की डॉक्टर हा ताप कसला आहे, आम्ही सांगितलं पहिल्या दिवशी की व्हायरल फीवर आहे, तर डेंग्यू कशावरून नसेल, मलेरिया कशावरून नसेल किंवा लेप्टोस्पायरोसिस कशावरून नसेल, अशा प्रकारे जर शंकेखोर रुग्ण आढळले तर मग तपासणी केल्याशिवाय शंभर टक्के निदान करता येत नसल्यामुळे काही वेळा या चाचण्या ह्या आवश्यकच ठरतात.
हम्म. पण हे तर आपण एक चांगलं उदाहरण दिलं, पण काही वेळेस असं आपल्या लक्षात येतं की इतक्या ज्या भारंभार चाचण्या दिल्या आहेत त्या कुठेतरी अनावश्यकच आहेत आणि त्याच्यातनं कुठेतरी जे मिळणारं कमिशन आहे त्या चाचण्या करणाऱ्या यंत्रणांकडून, त्या तपास करणाऱ्या मशिनरीकडून, त्याचाच कुठेतरी जेव्हा एक संशय येतो तेव्हा नेमकं रुग्णाने करायचं काय?
हे थोडासा परसेप्शनचा भाग आहे रुग्णांच्या.
सर्वच डॉक्टर अशा प्रकारचे आहेत असं नाही, लोकांचा विश्वास बसणार नाही, पण अजूनही आजही अनेक चांगले डॉक्टर आहेत की जे स्वतःहून रुग्णांना सांगतात की तुमचा जो आजार आहे त्याचं स्वरूप पाहता तुम्ही मला जी हिस्ट्री दिली आणि मी तुम्हाला तपासलं, ह्याच्यावरून मला असं वाटतं की हा ताप मलेरियाचा ताप असेल तर आपण फक्त सी बी सी आणि मलेरिया एवढीच टेस्ट करूया.
हम्म. हम्म.
अशा प्रकारे त्यांना सल्ला दिला जातो.
खरंय. पण जर आपण फसवले गेलो अशी जर का एखाद्या रुग्णाची किंवा त्याच्या नातेवाईकाची एक जर समजूत होत असेल, त्याने नेमकं करायला काय पाहिजे?
याच्याकरता आपल्याला दोन तीन मार्ग उपलब्ध आहेत. पहिला मार्ग आहे, जर निष्काळजीपणामुळे आपल्याला त्रास झाला असेल तर महाराष्ट्र वैद्यक परिषद, महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे आपण तक्रार करू शकतो.
हम्म.
जर पैशाच्या बाबतीत जर आपल्याला काही म्हणायचं असेल की जास्ती चार्ज झाले किंवा, तर ह्याच्याकरता आपल्याला ग्राहक संरक्षण कायद्याची जी आता न्यायालय स्थापलेली आहे तिकडे कॉम्पेन्सेशन करता जावं लागतं.
हम्म.
आणि फौजदारी स्वरूपाचा जर काही प्रकार घडला असेल तर अर्थातच भारतीय दंडविधान I P C प्रमाणे आपल्याला पोलीसकडे जावं
खरं. वैद्यक परिषदेचे आपण सदस्य आहात. या परिषदेच्या माध्यमातून नेमका कशा प्रकारचं एक आपण म्हणू की ग्रीव्हन्स रिड्रेसल, तक्रार निवारण केलं जातं?
लागतं. इथे असं आहे की ज्या रुग्णाला तक्रार करायची आहे त्याला बासष्ट नंबरचा एक फॉर्म भरून द्यावा लागतो दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ऑथेंटिक करण्याकरता.
हम्म.
त्याच्यामध्ये ज्या डॉक्टरांच्या संबंधी तक्रार असेल आणि ज्या प्रकाराची तक्रार असेल हे आपल्याला विगतवार लिहावं लागतं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर डॉक्टरांकडे ही तक्रार पाठवली जाते, त्यांचं स्पष्टीकरण मागवण्यात येतं.
हम्म.
हे स्पष्टीकरण पेशंटला पाठवलं जातं आणि त्यांना जर ह्याबाबत आणखीन काही जर म्हणायचं असेल तर दोन्ही पक्षांना काउन्सिलपुढे बोलवलं जातं. जशी न्यायालयात हिअरिंग्ज होतात तशी त्यांची सुनावणी होते तिकडे आणि त्याच्यानंतर कमिटी आपला निर्णय देते.
पण ही यंत्रणा फक्त खाजगी डॉक्टर्सवरतीच अशा प्रकारचं काही कारवाई करू शकते का सरकारी रुग्णालयांसुद्धा तोच नियम लागू आहे?
नाही, कसं आहे की ही जी वैद्यक परिषद आहे त्याचे जे सभासद आहेत म्हणजे क्वालिफाईड डॉक्टर्स, त्यांच्याकरताच ही यंत्रणा आहे. आज दुर्दैवाने खाजगी इस्पितळं ह्याच्या अंडर येऊ शकत नाहीत, येत नाहीत.
हम्म.
नुकतंच एक महाराष्ट्रातील उच्च न्यायालयाने असा एक निर्णय दिलेला आहे की खाजगी कंपन्यांचं ज्युरिडिक्शन नाही काउन्सिलला, त्याच्यामुळे ते जी सुनावणी होती त्याला त्यांनी स्थगिती दिलेली आहे.
म्हणजे जर एखादा डॉक्टर एखाद्या खाजगी कंपनीत नोकरी करत असेल आणि ती कंपनी जर का रुग्णालय चालवत असेल तर मेडिकल काउन्सिल काहीच करू शकणार नाही.
अशी आज तरी परिस्थिती आहे.
हम्म.
आणि येऊ घातलेला कायदा जो आहे क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट, याच्यामध्ये ह्या त्रुटीवर मात करता येईल अशी आपण आशा करूया.
हम्म.
आणि कोणीही जरी वैद्यकीय सेवा देत असलं, एखादी खाजगी कंपनी असो किंवा डॉक्टर असो, त्याचं रुग्णाप्रती हे कर्तव्य आहे की त्यांनी त्याला समाधानकारक आणि चांगल्या प्रतीची सेवा दिली पाहिजे.
हम्म. खरं. हे अर्थात झाली एक कायद्याच्या चौकटीतली चर्चा. त्याच्या पलीकडे जाऊन जर का आपल्याला या गैरव्यवहारांना आळा घालायचा असेल, नेमके काय प्रयत्न व्हायला हवे?
पहिली गोष्ट, वैद्यकाचा जो प्रवेश आहे त्याच्यामध्ये फक्त मेरिट जे की is on sale असं म्हणतात, ह्याच्याऐवजी त्या विद्यार्थ्याचा कल कुठे आहे आणि त्याला नैतिकतेचे, त्याचा स्वभाव त्या प्रकारचं आणि त्या प्रकारचं शिक्षण देणं, नैतिकतेचं शिक्षण देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
कारण शेवटी व्यक्ती म्हणून इथे जसं महात्मा गांधी म्हणत असत की ट्रस्टी म्हणून डॉक्टरनी रुग्णाच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे, जीवाची काळजी घ्यायला पाहिजे.
हम्म. खरं. मला वाटतं ही जी विश्वस्ताची संकल्पना आहे ती जर डॉक्टरांनी खरंच आपल्या मनामध्ये रुजवली तर मला असं वाटतं की ही जी चर्चा आहे त्या चर्चेला कुठेतरी एक विराम मिळेल. आपण इथे आलात आणि आमच्याशी या महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा केली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आता वळूया या पुढच्या बातम्यांकडे. लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या भादा गावामध्ये जिल्हा परिषदेच्या एका शाळेनं गावातल्या मुलांसाठी सुट्टीविना शाळा हा उपक्रम विनाशुल्क राबवला आहे. या प्रयोगामुळे अनेक चांगले निष्कर्ष समोर येत आहेत. पाहूया त्याविषयीचा हा एक वृत्तांत.
जिल्हा परिषदेच्या शाळा या नेहमीच चेष्टेचा विषय असतात, परंतु या शाळांमध्येही आता खाजगी शाळांप्रमाणे यशस्वी प्रयोग होऊ लागले आहेत. सध्या भाद्याची जिल्हा परिषदेची शाळा सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे. शाळेचे मुख्याध्यापक वात्रटिकाकार भारत सातपुते यांनी नवनवीन प्रयोग करून शाळेला लोकाभिमुख आणि शिक्षण केंद्रित करण्यात यश मिळवलं आहे. सातपुते यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या सुट्टीविना शाळेत दररोज अडीचशे विद्यार्थी येतात. दोन सत्रात चालणाऱ्या या शाळेत सकाळच्या वेळेत विद्यार्थी संदर्भ ग्रंथांचं वाचन करतात. या वाचनावर विद्यार्थी आपापसात चर्चाही करतात. यानंतर विद्यार्थ्यांकडून योगासनं करून घेतली जातात. या शाळेत साडेचार हजार पुस्तकं आहेत. प्रत्येक वर्गासाठी एक स्वतंत्र पुस्तक पेटीही तयार करण्यात आली आहे.
एक मे पासून उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या, परंतु यामध्ये कशीही कसल्याही प्रकारच्या आमच्या मुलांनी सुट्टी घेतली नाही. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तर आम्ही सकाळी मुलांच्या पुस्तकांचं वाचन, त्यांचे योगासनं, चार वाजता मुलींच्या पुस्तकांचं वाचन, योगासनं, रात्री दहावीचे तास.
या नव्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्येही उत्साहाचं वातावरण आहे.
आमच्या शाळेमध्ये अनेक.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज दोनशे एक्क्याण्णवी जयंती. सतराव्या शतकातल्या होळकर घराण्याच्या अहिल्याबाई तत्वज्ञानी राणी म्हणून सर्वश्रुत होत्या. त्यांच्या जयंतीनिमित्त राज्यात आज अनेक ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईमध्ये मंत्रालयात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आझाद मैदान इथं अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रासपाचे अध्यक्ष महादेव जानकर, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी, नेते सदाभाऊ खोत, परिवहन मंत्री दिवाकर रावते, महिला आणि बालकल्याण विकास मंत्री पंकजा मुंडे आणि शिवसंग्राम पक्षाचे विनायक मेटे यावेळी उपस्थित होते. अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना यावेळी आदरांजली वाहण्यात आली. धुळे जिल्ह्यामध्ये अहिल्याबाईंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष मधुकरराव गर्दे यांनी अहिल्याबाईंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी एक मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. वाशिम इथंही अहिल्याबाई होळकर रथ आणि मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवाजी पुतळ्यामार्गे पाटणी चौकातून निघालेल्या रॅलीचा शुक्रवार पेठ इथं समारोप करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातल्या चोंडी या अहिल्याबाईंच्या जन्मगावीही त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. हे गाव दत्तक घेतल्याचं जाहीर करत राज्याच्या महिला आणि बालकल्याण आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी चोंडी गावाला जोडायच्या रस्त्यासाठी वीस कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा यावेळी केली. कोल्हापुरातही अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. बिंदू चौकातल्या त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. आणि आता बातमी हवामानाची. येत्या चोवीस तासामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरात काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्येही तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान अठ्ठावीस, चोवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि सत्तावीस, नाशिक सदतीस आणि चोवीस, कोल्हापूर छत्तीस आणि चोवीस, रत्नागिरी पस्तीस आणि सत्तावीस, सोलापूर एकेचाळीस आणि सत्तावीस आणि अमरावती कमाल बेचाळीस आणि किमान सत्तावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव इथल्या लष्कराच्या दारुगोळा भांडाराला भीषण आग, सोळा जवान मृत्युमुखी तर एकोणीस सुरक्षा रक्षक जखमी. संरक्षण मंत्र्यांनी दिले आग दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश आणि जखमींची केली विचारपूस. ॲडमिरल सुनील लांबा यांनी स्वीकारला नौदल प्रमुख पदाचा कार्यभार.
वाहनांची संख्या आणि प्रदूषण याबाबत राज्य सरकारने दाखवलेल्या अनास्थेबद्दल हरित लवादाचे ताशेरे. राज्य कामगार विमा योजनेचं रूपांतर राज्य कामगार विमा महामंडळात करायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुंबई ट्रान्स हार्बर लिंकच्या बांधकामासाठी बीपीटी आणि एमएमआरडीए यांच्यामध्ये सामंजस्य करार. राज्यसभेच्या आणि राज्य विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी उमेदवारांनी केले आपले नामांकन अर्ज दाखल. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.